राष्ट्रीय हरित सेना निसर्ग मित्र मंडळ, वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय पारशिवनी आणि आकाश झेप फाउंडेशन रामटेक यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय आदर्श विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय नवेगाव खैरी येथे जागतिक जल दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. या निमित्ताने विद्यार्थ्यांसाठी जल है तो कल है या विषयावर चित्रकला स्पर्धेचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांनी आपल्या सृजनशीलतेतून पाणी वाचवण्याचा प्रभावी संदेश दिला. यासोबतच मागील 17 जानेवारीला बांधलेल्या पेंच धरण परिसरातील वनराई बंधाऱ्यांचं खोलीकरण करून उन्हाळ्यात वन्यजीवांना पाणी उपलब्ध करून देण्याचा महत्त्वाचा उपक्रम राबवण्यात आलाय. यामुळे वनसंवर्धन आणि जलसंधारणाला चालना मिळणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर केल्लुके यांनी विद्यार्थ्यांना जलसंधारणाचं महत्त्व पटवून दिले. शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र चन्ने आणि इको क्लब समन्वयक शिक्षक साक्षोधन कडवे यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी वनपाल अनिल राठोड, वनरक्षक सूरज चोपडा, वनमजूर बाळकृष्ण ढोके, प्राध्यापक अरविंद दुनेदार, प्रशांत पोकळे, शिक्षक सतीश जुनेनकर, रितेश मैत, मोरेश्वर दुनेदार आणि रशीद शेख आदी मान्यवर उपस्थित होते. इयत्ता 5वी ते 9वीच्या 76 विद्यार्थ्यांनी या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतलाय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे शिक्षकवृंद आणि विद्यार्थ्यांनी मोलाचं असं योगदान दिले. वनसंवर्धन, जलसंधारण आणि पर्यावरण रक्षणाचा महत्त्वाचा संदेश देणारा हा उपक्रम भविष्यातही प्रभावीपणे राबवला जाईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी सुनील डोमकी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.